एकदम रिलॅक्स आहेत ना?
Yes sir.
हां. कुठून आले?
सर, मी घाटकोपर, मुंबईवरून आहे.
अच्छा, your Mumbaikar.
Yes sir.
अच्छा, बरं. मुंबईचं लाईफ खूप धावपळीचं असतं नाही का?
हो सर.
अच्छा, घरी कोण कोण असतं?
सर, आफ्टर मॅरेज मी हजबंड, मदर इन लॉ आहेत आणि हजबंडचा छोटा भाऊ आहे.
अच्छा, वडील काय करतात तुमचे?
वडील माझे ट्रान्सपोर्टिंग बिझनेसमध्ये होते. त्यांचं टू थाउजंड नाईन्टीनमध्ये निधन झालेलं आहे.
बर बर बर. मूळचे मुंबईच की तुम्ही?
हो सर, म्हणजे गाव आमचं pune तालुका, जुन्नर, pune जिल्हा, जुन्नर तालुका, पण जन्मानंतर मुंबई आणि शिक्षण पण मुंबईतच झालं.
अच्छा, बरं बरं, ठीक आहे. मिस्टर काय करतात तुमचे? लग्न झालंय ना?
हो, लग्न झाले सर. डॉक्टर आहेत ते, बी एम एस डॉक्टर आहेत, ते प्रॅक्टिस करतात.
अच्छा, बरं. तुमचं दहावी कधी झालंय?
सर, दोन हजार एक साली दहावी कंप्लीट झाली.
अच्छा, बारावी तीनला नाही का?
हो, दोन हजार तीनला बारावी.
नंतर तुमचं ग्रॅज्युएशन कशात आहे?
Sir, B H M S केलेलं आहे मेडिसिनमध्ये, होमिओपॅथिक मेडिसिनमध्ये. ते दोन हजार आठला कंप्लीट झालं आणि दोन हजार नऊला इंटर्नशिप पूर्ण झाली होती.
अरे बापरे, म्हणजे साधारणतः पंचवीस वर्ष, पंधरा वर्षाखालचे तुम्ही डॉक्टर आहेत.
Yes sir.
काय प्रॅक्टिस वगैरे चालत नाही म्हणून एम पी एस सी काय?
नाही सर, माझी प्रॅक्टिस होती एक फाईव्ह टू सिक्स इयर्स मी प्रॅक्टिस केली. त्याचबरोबर मी संजू पारेख चिल्ड्रन्स हॉस्पिटल आहे तिथे असिस्टंट डॉक्टर म्हणून काम करत होते. पण आफ्टर थोड्या दिवसानंतर मला जाणवलं की मी अजून काही गोष्टी कर करायची गरज आहे किंवा माझ्या अपेक्षा जास्त आहेत. त्यानुसार मग मी ह्या परी स्पर्धा परीक्षेकडे वळण्याचा निर्णय घेतला.
का प्रॅक्टिस चालत नव्हती?
नाही, प्रॅक्टिस सर सॅटिस्फाईंग होती सर.
नक्की?
Yes sir.
अच्छा, बरं. कुठून झालं तुमचं हे?
Sir, Virar homeopathic medical college, Virar.
विरारला नाही का? अच्छा, हे Maharashtra university of health science नाही का?
हो, आमची युनिव्हर्सिटी नाशिकची येते सर.
कधी स्थापना झाली त्याची?
एकोणीसशे सत्त्याण्णव साली स्थापना झाली.
बरं. आणि तुम्ही इथं जे डॉक्टर म्हणून काम केलं, doctor Sanju Parekh children's hospital, बरोबर?
हो
किती पगार होता तुम्हाला तिथं?
सर, माझं तिथे पार्ट टाईम जॉब होता. मी फोर आवर्स तिथे काम करायची. म्हणजे माझं मॉर्निंग इव्हनिंग क्लिनिक होतं आणि दुपारच्या वेळेत मी तिथे हे करायची. ते एक पंधरा हजार रुपये मला भेटले, दहा ते पंधरा हजार रुपये मिळायचे सर.
तुम्ही आणि मिस्टरांनी कधी असं एकत्रित विचार नाही केला आपण क्लिनिक काढू म्हणून?
नाही, म्हणजे सर मुंबईसारख्या एरियामध्ये आणि माझं लग्न आधीपासूनच क्लिनिक होतं, म्हणजे माझं वेल एस्टॅब्लिश क्लिनिक होतं, त्यामुळे आम्ही असा वेगळा विचार नाही, एकत्र करण्याचा विचार नाही केला.
मग एवढं वेल इस्टॅब्लिश होतं म्हणता, का सोडलं?
सर, म्हणजे थोडं प्रॅक्टिस केल्यानंतर थोडं असं जाणवलं की आपल्या आपले ॲस्पिरेशन्स जरा जास्त आहेत, आपल्याला जास्त काही करण्याची गरज आहे आणि वेगळा एरिया जाण्यापेक्षा, दुसरं काही करण्यापेक्षा मला स्पर्धा परीक्षेकडे येण्याचं जास्त हे जाणवलं की इथलं काम आणि इथले जी वर्सॅटिलिटी आहे त्याने मला म्हणजे मी जास्त चांगल्या प्रकारे करू शकेल असं वाटलं.
तुम्ही डॉक्टर होतात, सगळं चांगलं चाललं होतं, हे अचानक MPSC कसं काय डोक्यात घुसलं?
सर, मी काही माझे फ्रेंड्स वगैरे होते, त्यांनी केलं, त्यांनी स्वतःहून केलं होतं आणि त्यांचं काम पण पाहिलं होतं. मग ते ज्या पद्धतीने काम करतात, त्यांना जितका स्कोप मिळतो तेवढं मला वाटतं की माझ्याकडे येणं कमी होता आणि मी माझं क्लिनिक, तिथे येणारे पेशंट, त्यांचं एरिया रिस्ट्रिक्शन ह्या गोष्टी मला माझी थोडीशी कमी जाणवली माझ्या ह्याच्यामध्ये आणि असं वाटलं की आपले आपले ॲस्पिरेशन्स जास्त आहे, आपलं पोटेन्शियल जास्त आहे, तर असं जाणवलं, त्यामुळे मी असं हे केलं.
याविषयी एक शेवटचा प्रश्न, खरंच आवड आहे म्हणून MPSC करता का प्रॅक्टिस चालत नाही म्हणून?
हां सर.
खरं खरं सांगा.
सर, आवड आहे म्हणून.
नक्की ना?
Yes sir.
बरं, तुम्ही होमिओपॅथी डॉक्टर नाही का?
हो सर.
मला सांगा, होमिओपॅथी, आयुर्वेदा आणि ॲलोपॅथी याच्या ट्रीटमेंटमध्ये काय फरक आहे?
Sir, allopathy medicines modern medicine आहे, ज्यामध्ये डिझीजप्रमाणे आणि सिमटम्सप्रमाणे आपण औषधं देतो. आयुर्वेदाचा एक वेगळा प्रिन्सिपल आहे, वात पित्त कफ, त्यानुसार ते औषधं देतात. आणि होमिओपॅथी एक पूर्णपणे वेगळा कन्सेप्ट देतो की ज्या ज्यामध्ये आम्ही असं ट्री समजतो की आपण जसं प्लेन भाषेमध्ये बोलतो की काट्याने काटा काढणे, म्हणजे जर भा एखाद्या इन्ग्रेडियंटने, एखाद्या औषधाने माणसाला जर एखादा आजार तयार होतोय तर त्याच प्रकारच्या सिमटम्स जर तयार होत असतील तर त्याच प्रकारच्या औषधाने तशाच सेम सिमटम्स आपण क्युअर करू शकतो. म्हणजे सिमिलिया सिमिलिबस क्युरेंटर असं होमिओपॅथीचं प्रिन्सिपल आहे, ज्याचा अर्थ आहे की लाईक क्युअर्स लाईक.
कोणतं प्रिन्सिपल म्हणाले?
सिमिलिया सिमिलिबस क्युरेंटर म्हणजे लाईक क्युअर्स लाईक, म्हणजे ज ज्या गोष्टींमुळे सिमटम्स तयार होतात त्याच गोष्टीने ते बरे पण होऊ शकतात. सो म्हणजे होमिओपॅथीची सुरुवात सर जर्मनीमधून झाली होती.
कुठून सुरुवात झाली होमिओपॅथी? कोण, who was who was the father?
Founder sir doctor Samuel Hahnemann.
अच्छा, मला एक सांगा, तुमच्या होमिओपॅथीचा जर आपण विचार केला तर गोळ्यांचा प्रकार एकच असतो, काय कारण आहे त्यामागे?
Yes sir. सर, गोळ्या सेम असतात, जी गोट मिल्कपासून, शेळीच्या दुधापासून बनवलेल्या असतात, पण त्याच्यामध्ये जे आम्ही मेडिसिन यूज करतो ते अल्कोहोल बेस्ड असतं आणि त्या टिंचरचे आपण वेगवेगळ्या प्रकारची औषधं देतो. आणि सर, ह्या सगळ्यामुळे होमिओपॅथी बाकीच्या मेडिसिन्स प्रमा म्हणजे पॅथीजपेक्षा इकॉनॉमिकली पण बेटर पडते. डॉक्टर म्हणजे औषधांची व्हॅल्यू कमी असते आणि जास्त इफेक्टिव्ह असतो.
नाही, पण समजा आता पेशंटला कन्फ्युज नाही होते गोळ्या पाहून, सगळ्या सारख्याच गोळ्या?
हो, पेशंटला कन्फ्यूज होतं सर, पण patient over the counter medicine नाही घेत, डॉक्टर्स मेडिसिन स्वतः बनवून देतात, त्यांच्याकडे असलेले देतात आणि ते प्रॉपर प्रिस्क्राईब केलेले असतात, त्यामुळे कन्फ्युजन होण्याचा प्रश्न येत नाही.
तुम्ही होमिओपॅथीचे स्टुडंट आहेत, फक्त मला एक सांगा, तुम्ही ॲलोपॅथी प्रेफरन्स कराल का होमिओपॅथी?
हो सर.
सर, होमिओपॅथीच प्रेफर करेल, कारण बऱ्याचदा असं हे होतं की होमिओपॅथीमध्ये अक्यूट क्रोनिक डिझिजेस म्हणजे लॉंग टर्म डिझिजेस असतात, त्यांना चांगलं ट्रीटमेंट आहे. पण अक्यूट म्हणजे फिवर आला वगैरे तर अशा वेळेस होमिओपॅथी पटकन काम नाही करत, हे एक मिसकन्सेप्शन आहे. परंतु असं नाही आहे सर, होमिओपॅथीमध्ये पण अशा गोष्टी आहेत की ज्या आपण तात्काळ रिझल्ट त्याचा भेटू शकतो.
मग मला सांगा, होमिओपॅथी एवढंच चांगलं आहे तर होमिओपॅथीचे लोक आम्हाला ॲलोपॅथीची प्रॅक्टिस करण्याची परवानगी द्या अशी मागणी कशासाठी करतात?
हां सर, मे बी ते इकॉनॉमिकल रिझन असू शकतं. जेव्हा कॉम्पिटिशन येतं आणि हे पण कुठे जिथे क्राऊडेड एरिया आहे, डॉक्टरांची घनता जास्त आहे, तर अशा वेळी त्यांना म्हणजे पेशंट लोकांना लवकर रिलीफ भेटावा असं त्यांची मानसिकता असते. त्यामुळे ते ॲलोपॅथी मेडिसिनने पटकन बरं वाटतं असं त्यांची मानसिकता असते आणि म्हणून ते ॲलोपॅथिक डॉक्टर प्रिफर करतात. तर होमिओपॅथी डॉक्टर्सचा मे बी तो इकॉनॉमिकल सिच्युएशन असू शकते की जे ॲलोपॅथीने पटकन रिझल्ट मिळतात, पेशंट येतात, त्यानुसार ते मागणी करतात सर.
याचा अर्थ असा नाही का की तुम्ही होमिओपॅथीचे लोक लोकांना हे पटवून देण्यात अयशस्वी ठरलेत की बाबा होमिओपॅथी चांगली आहे?
हो सर. सर ॲक्च्युली हे पर्सनल लेवलला पण कमी पडते, डॉक्टर्स लेवलला, आणि सरकारच्या दृष्टीने पण सर थोडंसं मदत व्हायला पाहिजे असं वाटतं. जसं आयुर्वेदाला आपण बऱ्यापैकी
सरकारवर किती अवलंबून राहणार तुम्ही लोक? मग शिकवलं कशासाठी तुम्हाला?
नाही, बरोबर आहे सर. पण सर जेव्हा आपल्याला मास पब्लिकला म्हणजे ॲड्रेस करायचं असतं किंवा त्यांचं मत हे करायचं असतं तेव्हा गव्हर्नमेंट एक चांगलं मीडियम आहे असं मला वाटतं. आणि आयुर्वेदा आयुर्वेदिक डॉक्टर्सला आयुर्वेदिक हॉस्पिटल्समध्ये किंवा कुठल्याही नॉर्मल जे गव्हर्नमेंटचे हॉस्पिटल्स आहेत तिथे प्लेसमेंट्स वगैरे आहेत, तसं होमिओपॅथिक डॉक्टर्सला नाही आहे, तेवढं सरकार मान्यता किंवा तेवढा सपोर्ट भेटत नाही, तर त्यामुळे मे बी ह्या गोष्टी होऊ शकतात.
आता दुसऱ्या तरी पॅथीला कुठं सपोर्ट भेटतो एवढा मोठा? असं काही नाही की तुम्हालाच भेटत नाही, बऱ्याच ठिकाणी नाही भेटत.
हो
आयुष मंत्रालय अंतर्गत किती पॅथीला परवानगी आहे?
सर, जवळजवळ सेवन पॅथीजला परवानगी आहे.
कोणत्या कोणत्या?
आयुर्वेदा, होमिओपॅथी, युनानी, सिद्ध सिद्ध सोवा रिग्पा ह्या पाच पॅथी, आणि आपण नॅचरोपॅथी पण पकडतो, आणि एक योग योगाला आपण आता त्यामध्ये इन्क्लूड केलेलं आहे, ज्यामध्ये योगा थेरपी वगैरे पण आपण गोष्टी करू शकतो.
योगा आयुर्वेदाचा चांगला भाग होऊ शकला, why not होमिओपॅथीचा?
सर होऊ शकतो. योगा एका पर्टिक्युलर पॅथीशी रिलेटेड नाही आहे. आपण इन जनरल लाईफस्टाईल म्हणून योगा जर कन्सिडर केला आणि जर अवलंबला तर तो प्रत्येक पॅथीमध्ये किंवा प्रत्येक माणसाला त्याचा फायदा होऊ शकतो.
मला एक सांगा, तुम्ही एवढं होमिओपॅथीविषयी आम्हाला एवढं छान पटवून दिलं. होमिओपॅथीमध्ये जे काही महत्त्वाचे डिसीज आहेत, आता तुम्हाला माहिती आहे India is close to diabetic capital of world.
हो. हां.
Diabetic नाही का, बरोबर आहे माझं म्हणणं?
हो हो सर, हां आहेच.
त्याच्यावर नाही आहे तुमचं इफिशियंट मेडिसिन. दुसरी गोष्ट, ब्लड प्रेशरवर नाही आहे.
बरोबर सर.
मग
सर, आपण जेव्हा हे डिझिजेस बघतो, लाईफ हे मोस्टली लाईफस्टाईल डिझिजेस आहेत. तुम्ही फक्त
पण या लाईफस्टाईल पासून आता मागं फिरता येईल.
नाही सर, पण त्यामध्ये आपण एक्सरसाइज इन्क्लूड करू शकतो, मेडिटेशन इन्क्लूड करू शकतो. ह्या जर गोष्टी केल्या तर तुम्हाला इन जनरल तुमचं स्वास्थ्य चांगलं होऊ शकतं.
But I am stating the same fact is that meditation, yoga is not part of your homeopathy.
आणि home
मग तुम्हाला स्वतःच जसं ॲलोपॅथीनं मेडिसिन डेव्हलप केलं तसं तुम्ही लोकांनी का नाही केलं?
हो सर, आहेत मेडिसिन. आणि ॲलोपॅथीचा एक ड्रॉबॅक आहे की तो फक्त त्या त्या मेडिसिन पुरतंच काम करतो, त्या त्या सिमटम्स पुरतंच काम करतो. डायबिटीसची गोळी एक दिवस नाही खाल्ली, दोन दिवस नाही खाल्ली, जर शरीरातलं त्याचं प्रमाण कमी झालं का परत त्याच गोष्टी हे होतात. तसं होमिओपॅथी वर्क नाही करत sir. Homeopathy as a constitution काम करतं, पर्सनल एक होलिस्टिक अप्रोच म्हणून काम करतं. माणसाच्या सगळ्या त्यांची जी नेचर आहे त्यानुसार आपण औषध डिसाईड करतो आणि त्यानुसार औषध दिलं जातं सर.
आता समजा मला व्हिटॅमिन बी ट्वेल्व आणि डी कमी आहे, तुम्ही होमिओपॅथीमध्ये मला औषध सुचवू शकता?
हो हो sir, vitamin B twelve, vitamin D हे आपल्याला लागणारे सप्लिमेंट्स आहेत. ते ॲलोपॅथी मेडिसिनमध्ये पण नाही येऊ शकत सर. ते सप्लिमेंट्स आहेत. ते आम्ही होमिओपॅथी करत असताना पण जर डेफिशियन्सी असेल तर हे सप्लिमेंट आपण देतोच सर.
ते इंजेक्शन येतात ना,
इंजेक्शन पण येतात सर.
ते होमिओपॅथीचा पार्ट आहे कशाचा आहे?
नाही, ते पार्ट नाही आहे सर. ते एक मॉडर्न मेडिसिन म्हणू शकतो, पण ते ॲलोपॅथी ड्रग्समध्ये येत नाही सर. त्यामध्ये ॲलोपॅथी ड्रग्समध्ये मेजॉरिटी अँटीबायोटिक्स आणि जे बाकीचे जे फीवर कमी करणे किंवा सर्दी कमी करणे, जे केमिकल्स वगैरे यूज करतात त्या गोष्टी येतात सर.
तुम्ही एवढे वर्ष डॉक्टरकी शिकली, एवढी चांगली प्रॅक्टिस केली, बरोबर? आता सध्या काय करता म्हणाले तुम्ही?
हो सर, सध्या माझं दोन हजार वीसच्या एम पी एस सीच्या एक्झाममध्ये सेक्शन ऑफिसर म्हणून सिलेक्शन झालेलं आहे आणि कक्ष अधिकारी पदावर
कोणत्या कोणत्या पण कोणत्या डिपार्टमेंटला आहे?
आता उद्योग डिपार्टमेंटला आहे सर.
उद्योग डिपार्टमेंट.
उद्योग.
काय काम असतं तुमच्या डेस्कला?
माझं डेस्कला सर गव्हर्नमेंट प्रेस जे आहेत महाराष्ट्रभर आहेत त्यांची आस्थापना आहे, त्यांचं जे कामकाज वगैरे ते रेग्युलेट करायचं काम आम्ही करतो.
अच्छा, पुण्यात जी गव्हर्नमेंट प्रेस आहे, काय नाव त्याचं?
सर दोन आहेत, एक गव्हर्नमेंट प्रेस ऑफ pune आणि दुसरी फोटोझिंका प्रेस म्हणून आहे, ते आहे pune.
यांचं काम तुम्ही रेग्युलेट करता, बरोबर?
येस सर. हो
अच्छा, त्यांना काही बजेट वगैरे असतं का?
हो सर, टोटल बजेट आहे त्यांचं थ्री एटी करोडचं बजेट आहे.
Three eighty crores.
Yes sir, three eighty करोडचं budget आहे. त्यामध्ये आता सध्या मागच्या दोन तीन वर्षापासून अपडेटेशनचं काम चालू आहे. त्यांची जे सा यंत्र वगैरे सामुग्री आहे त्यांना नवीन घ्यायची आहे, त्यानुसार ते काही पार्ट त्याला इन्क्लुडेड आहेत. एक अराउंड वन ट्वेंटी करोडच्या आसपासचा जो पार्ट आहे तो त्यांच्या सामुग्री वगैरे जे आहे ते आपल्याला अपडेट करायचे आहेत, मॉडर्न मशीन्स वगैरे घ्यायचे आहेत, त्यानुसार आहे. आणि बाकी त्यांचं वेतन आणि ह्या सगळ्या गोष्टी आहेत.
तुम्हाला नाही वाटत की आता सरकारनं हे उद्योग, हे प्रिंटिंग प्रेस याच्यातून बाहेर पडण्याची गरज आहे आता एकविसाव्या शतकाचा विचार केला?
हा थोडं सर आपण वर्सटॅलिटी म्हणून किंवा पीपीपी वगैरेचे मॉडेल यूज करू शकतो, पण काही गोष्टी आहेत की सरकारचे मेन पब्लिश करायचं काम आपण करतो, ज्याला ऑथेंटिसिटी लागते, अधिकृत प्रमाण लागतं, त्या कधी कधी गोपनीय गोष्टी पण असतात, विधानसभेचं कामकाज वगैरे आम्हाला करावं लागतं, त्याचे पब्लिशिंग वगैरे गव्हर्नमेंट प्रेसकडून येतं. तर अशी कामं आपण बाहेर देऊ शकत नाही असं वाटतं सर.
मग नाही, ठीक आहे, पण त्याच्यासाठी एवढं असणं, करोडचं बजेट, करोडो रुपयांचं, सांग शेकडो करोडोंचं बजेट, एक प्रेसही चालू शकते ना त्यासाठी.
नाही, पण आपलं सर महाराष्ट्रभर पसरलेलं आहे. नागपूरला अधिवेशन होतं तेव्हा नागपूरच्या प्रेस जास्त करून त्यात काम करतात आणि मुंबईला असेल तर मुंबई आणि बाकीच्या पण महाराष्ट्र गव्हर्नमेंटची जी अधिकृत पुस्तके वगैरे आहेत, गॅझेट जे आहे, बरेच जण आपले नाव चेंज करतं किंवा ॲड्रेस वगैरे ह्या गोष्टी चेंज करतं, तिथे मला असं वाटतं की गव्हर्नमेंटचं काम आहे, गव्हर्नमेंटचा कंट्रोल असतो.
तुम्हाला नाही वाटत की गव्हर्नमेंट स्वतःच्या, कोणताही राजकीय पक्ष स्वतःच्या प्रचारासाठी सरकारी प्रेसचा वापर करतो?
नाही सर, सरकारी प्रेसचा वापर नाही होत प्रचारासाठी, कारण आमच्याकडे जे काम आहे ते अधिकृत काम जे आहे तेच होतं. ॲडव्हर्टाइजमेंट वगैरे ह्या गोष्टीवर आमच्या अंडर येत नाही सर. कुठल्या पेपरमध्ये न्यूज द्यायच्या किंवा काय ते आमच्या अंडर येत नाही.
तुमच्या डिपार्टमेंटची हायरार्की सांगा.
आमच्या डिपार्टमेंटमध्ये सर एक प्रधान सचिव असतात, त्यानंतर डेप्युटी सेक्रेटरी किंवा जॉईंट सेक्रेटरी असतात, उपसचिव किंवा मग सहसचिव, त्यानंतर येतात
सहसचिव वर असतात का उपसचिव?
सहसचिववरती, त्यानंतर उपसचिव, त्यानंतर अवर सचिव येतात, मग कक्ष अधिकारी, मग सहाय्यक कक्ष अधिकारी आणि मग लिपिक टंकलेखक.
मला सांगा, आता तुम्ही तुमचं प्रमोशन किती वर्षांनी होईल?
Sir generally six to seven इयर्समध्ये section ऑफिसरपासून our सेक्रेटरीपर्यंत जाऊ शकतो आपण.
बरं, अवर सेक्रेटरी हे पद आता तुम्ही जे प्रेफरन्स दिला त्यामध्ये कोणत्या पदा पदाशी संबंधित येते?
सर ते ह्या पदामध्ये नाही आपलं त्यांचं.
नाही, म्हणजे कोणत्या पदाशी समकक्ष येते असं मला विचारायचं.
सर आपल्या आपल्या एम पी एस सीतलं सर्वोच्च पद आहे डेप्युटी कलेक्टर, त्यांची पे स्केल एस ट्वेंटी आहे, पण अवर सचिवची pay scale S twenty three, तर त्यापेक्षा एक स्टेप वरती येतं सर.
अवर सचिव हे एवढं चांगले आहे, प्रमोशनचे तुम्हाला चान्सेस आहेत, you are in decision making.
येस सर. हो sir.
D C D Y S P झाले, तहसीलदार झाले, तर अंमलबजावणीच्या क्षेत्रात याल तुम्ही, पॉलिसी मेकर्समध्ये आहेत सध्या, टाइम बाउंड प्रमोशन आहे.
Yes sir. हो सर. हो.
अवघ्या सात आठ वर्षात तुम्ही डेप्युटी कलेक्टरच्या स्केलला किंवा वर जा, त्याच्या परत परत वर जा.
हो सर.
ही एवढी चांगली जॉब सोडून एस ओची इकडे यायला कोणी सांगितलं?
सर ॲक्च्युली जेव्हा आपण प्रिपरेशन स्टार्ट केलं एम पी एस सीचं तेव्हा जनरली लोकांच्या म्हणजे दोनच पोस्टचं आपलं ड्रीम असतं, एक डी सी किंवा डी वाय एस पी, आणि ह्या पदांना मिळणारा स्कोप ऑफ the work पूर्ण महाराष्ट्रभर आपल्याला काम करायला भेटतं, लोकाभिमुख काम करायला काम करायला मिळतं. तर मला असं वाटतं मी तिकडे जास्त चांगल्या प्रकारे काम करू शकेन. जे मी स्किल माझ्या दहा पंधरा वर्षाच्या प्रॅक्टिसमध्ये वगैरे जी लोकांशी कम्युनिकेट करण्याचा, त्यांच्या समस्या जाणून घेण्याचा प्रयत्न केला आहे, तर ते जास्त प्रकार चांगल्या प्रकारे करू शकते असं मला वाटतं.
तुम्ही बघा आता आधार कार्ड आहे, बरोबर?
हो सर.
ते नंदन नीलकेणी साहेबांनी किती चांगलं काम केलं पडद्यामध्ये राहून, तसं तुम्ही इकडे करू शकता ना.
बरोबर आहे सर. हो. हो, करू शकते सर, पण मला लोकांमध्ये जाऊन आणि अंमलबजावणीची कामं कर त्या त्या गोष्टी चांगल्या प्रकारे करायला आवडेल सर.
पण तुम्ही मुंबईमध्ये जन्म, म्हणजे लहानाचे मोठे झाले, जॉब मुंबईमध्ये, तुमच्या मिस्टरांची प्रॅक्टिस मुंबईमध्ये, उद्या डेप्युटी कलेक्टर झाले आणि फार इकडे चंद्रपूर, गोंदिया, गडचिरोलीला पोस्टिंग जावं लागेल ना तुम्हाला.
हो सर. येस सर, जावं लागेल.
मग
मी सर हॅपीली जायला तयार आहे, कारण आपण जेव्हा गोल सेट करतो तेव्हा आपण ह्या सगळ्या पॉसिबिलिटीचा विचार करूनच करतो. आणि मला असं वाटतं की आता ग्लोबलायझेशनचे जसे ट्रेंड आहेत तसे आपण एका पर्टिक्युलर जागेला पकडण्यापेक्षा आपण सगळीकडे गोष्टी गेल्या आणि वेगवेगळे एक्सपिरियन्स घेतले, आपल्या नॉलेजचा पण फायदा झाला आणि आपल्या एक्सपिरियन्समध्ये पण भर पडली, तर त्याचा चांगला फायदा होईल असं वाटतं सर.
बाळ आहे का तुम्हाला?
नाही सर.
आता उद्या बाळ झाल्यानंतर मिस्टर म्हणले आम्ही येत नाही, मुलाच्या शिक्षणासाठी मुंबईला राहायचं तर कसं होईल?
सर, मुंबईमध्ये शिक्षण चांगलं आहे असं काही नाही. आपण बघतो महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामधून पण चांगल्या प्रकारे अधिकारी किंवा अदर वेगळ्या क्षेत्रातले पण लोक आहेत. सो मला असं वाटतं की मे बी जोपर्यंत लहान आहे तोपर्यंत माझ्याबरोबर राहील आणि उद्या जर गरज पडली किंवा त्यांचा असा डिसिजन झाला तर बाळ म्हणजे राहू पण शकतं दुसरीकडे, असं काही इश्यू
हे इंटरव्ह्यूला सांगताना बरेच अधिकारी असे सांगतात जिल्हा परिषदचं खूप महत्व आहे, हे आहे, ते आहे.
नाही.
सगळ्या अधिकाऱ्यांची मुलं मग कॉन्व्हेंट स्कूललाच टाकता तुम्ही लोक, कॉन्ट्रडिक्शन नाही काय?
हो सर, मे बी असू शकतं, पण मला असं वाटतं की हे इन जनरल बघण्यापेक्षा स्पेसिफिक शाळा वगैरे बघितल्या आपण आता जिल्हा परिषदेच्या शाळा पण आपण बऱ्यापैकी चांगलं काम करताना ऐकतोय, त्यातली मुलं पण चांगल्या प्रकारे काम करतात, पुढे शिक्षण वगैरे घेतात, हे जाणवतंय सर आपल्याला. आणि प्रत्येक कॉन्व्हेंटचाच मुलगा तेवढा पुढे जातो असं काही नाहीये सर.
तुम्ही मुंबईचे, तुम्ही ज्या वातावरणात वाढतात, ज्या वस्तीत वाढतात, तिथले रूट लेवलचे आम्हाला काही प्रश्न सांगा. हे नका सांगू की खूप पॉप्युलेशन आहे, लोकलला गर्दी असते, ते सगळ्या भारताला जगाला माहिती.
हो हो सर.
तुमच्या एरियातले प्रश्न सांगा.
सर, आमच्या एरियातला मेन प्रश्न सर, आपण बोलतो मुंबईचा इन जनरल आहे प्रश्न, पॉप्युलेशन आणि ट्रॅव्हलिंगची समस्या सर आहे सर, गर्दी खूप आहे. आणि दुसरं बघायला गेलं तर सर मिक्स एरियामध्ये आहे की जिथे झोपडपट्टीची समस्या आहे. झोपडपट्टीची समस्या आली तर तिथे रोजगाराचा पण प्रश्न निर्माण होतो आणि बेसिक ज्या गोष्टी आहेत की पाणी वगैरे प्रॉपरली येणं किंवा त्यांचे टायमिंग्स वगैरे फिक्स नसणं, ह्या गोष्टीने फार फरक पडतो सर.
आता दोन गोष्टी. आता धारावी पुनर्विकास प्रकल्प चर्चेत आहे, कशामुळे वाद निर्माण झाला?
Yes sir. सर ॲक्च्युली हो सर, धारावी आपण असं एक कन्सिडर करतोय की ती एशियातली मोठी झोपडपट्टी वगैरे आहे, पण तिथे खूप सारे व्यवसाय वगैरे पण डेव्हलप आहेत सर.
कोणाचे नावं नका घेऊ, पण सांगा तुम्ही.
तर नेमकं व्यवसाय आणि
कधी गेलात का तुम्ही तिथं?
नाही सर, म्हणजे ॲक्च्युली नाही सो व्यवसाय कशा प्रकारे डेव्हलप करायचे आणि रेसिडेन्शियल एरिया कशा प्रकारे डेव्हलप करायचा ह्यामध्ये थोडासा वाद आहे.
ठीक आहे, बोला बोला. हां,
आणि सर जे टी डी आर आणि एफ एस आय, ॲक्च्युली मला ह्या टर्मिनॉलॉजी एक्झॅक्टली माहीत नाही आहेत, पण ते जे राईट्स वगैरे आहेत ते कशा प्रकारे डिस्ट्रीब्यूट करायचे ह्यावरून वाद चाललेला आहे सर.
माझ्या मनाला आणखीन एक प्रश्न पडतो की मुंबईची local, local is Mumbai's life आहे.
Yes sir.
Local एवढी चांगली असताना मेट्रोवर खर्च कशाला करायचा?
सर लोकलमध्ये गर्दी मॅनेज होत नाही आहे, पॉप्युलेशन वाढते आणि वेळा कमी पडतायत, गर्दी आपण म्हणजे त्याला एक लिमिटेशन आले तर त्याच्या सर्वोच्च पातळीपर्यंत पोहोचलेलं आहे असं मला वाटतं. पण तरी पण मॅनेजमेंटचा इश्यू येतोय, गर्दी मॅनेज होत नाही, तर तेच एक मेन रिझन आहे की आपण मेट्रोकडे वळतोय सर.
दुसरं काही रिझन आहे?
दुसरं सर थोडी ॲसेसिबिलिटी बोलू शकतो. आता लोक छोट्या छोट्या एरियामध्ये पण स्टेशनपासून दूर आहेत त्या गोष्टी, तर मेट्रोची ॲसेसिबिलिटी जरा जास्त आहे लोकलपेक्षा.
तुम्हाला असं नाही वाटत की ज्या लाईनला लोकल आहे त्याच्या अपोजिट मेट्रो आहे?
नाही सर, आहे त्याच्या अपोजिट पण आहेत, पण खूप को
म्हणजे मेट्रो अशा ठिकाणी आहे की जिथं लोकल नाही आहे, बरोबर आहे का माझं?
नाही मेन स्टेशनला पण आपण कनेक्ट करतोय आणि अशा ठिकाणी पण पोचायचा प्रयत्न करतोय की जिथे लोकल नाही आहेत सर.
हो. अच्छा, त्याच्यामुळे ते तुम्हाला नाही असं वाटत की उगाच खर्च झाला त्याच्यावर खूप जास्त?
नाही सर, नाही, म्हणजे गरज आहे सर, उलट आपण फार उशिरा चालू करतोय. आज दिल्लीमध्ये प्रॉपर मेट्रोचं जाळं एस्टॅब्लिश आहे. दिल्लीमध्ये म्हणजे जर अशा गोष्टी असतील तर लोक जास्तीत जास्त पब्लिक ट्रान्सपोर्ट यूज करतील आणि पब्लिक ट्रान्सपोर्ट यूज केला तर मग म्हणजे पैशातही बचत होते आणि प्रदूषणात पण फार मोठा योगदान म्हणजे कमी होऊन जातं, जी आता मुंबईची खूप जास्त समस्या आहे.
एम एम आर डी काय आहे?
मुंबई मेट्रोपॉलिटन रिजन आहे सर, रिजन डेव्हलपमेंट अथॉरिटी आहे, जे मुंबई आणि त्याच्या आसपासचा जो एरिया आहे त्याचा विकास करायचं काम करतं, ज्यामध्ये मेनली पायाभूत सुविधा ह्या डेव्हलप करायचं, रस्ते वगैरे किंवा अजून ज्या काही पायाभूत सुविधा आहेत त्या गोष्टी करतात.
कोण आहेत आता व्यवस्थापित ते संचालक एम एम आर डी?
नाही, नाव त्यांचं रिकॉल नाही करता येणार सर.
अच्छा, ठीक आहे. तुमचे प्रेफरन्सेस काय म्हणाले?
सर माझं प्र पहिलं प्रेफरन्स डेप्युटी कलेक्टर आहे, त्यानंतर तहसीलदार आणि त्यानंतर मग सर मी डी वाय एस पीचा विचार करते, मग नंतर सी ओ क्लास वनचा विचार.
तुम्हाला DySP आणि तहसीलदार या पदांविषयी माहिती आहे ना पूर्ण?
येस सर आहे.
नक्की ना?
हो सर.
ठीक आहे. आता एक शेवटचा प्रश्न. तुमचं मूळ गाव कोणतं बोलले होते?
सर जुन्नर तालुका.
जुन्नर. कधी राहिलात तिथं?
हो सर, म्हणजे सुट्टीच्या वेळेत वगैरे आम्ही जायचो.
ओके. आणि आता कुठे राहता मुंबईत?
घाटकोपरला सर.
घाटकोपरला. तर समजा आपण तुम्हाला डेप्युटी कलेक्टर केलं आणि तुम्हाला जुन्नरला पाठवलं,
हो सर.
हो.
एक एप्रिलला आणि तुम्हाला पाच कोटी रुपये दिले.
हां. ओके.
तुम्हाला सांगितले की तीन महिन्यात खर्चाची, एप्रिल, मे, जून, तर प्रायोरिटी काय लावाल खर्चाची?
सर, एप्रिल, मे, जूनमध्ये प्री पावसाचा जो सीझन आहे, कधी कधी पाऊस लांबणीवर पडतो, तर त्यानुसार दुष्काळ वगैरे एरिया मी सर्च करेल की कुठे पाण्याची कमतरता वगैरे आहे. त्यानुसार मग लोकल ठिकाणी जनावरांसाठी ज्या गरजेच्या चारा छावण्या वगैरे त्या यूज करेल. पाण्याची खूपच कमतरता असेल, पाणी पिण्याच्या पाण्याची पण समस्या वगैरे असेल तर आपण टँकर वगैरेचे पण गोष्टीवर खर्च करू शकतो. आणि अशा काही एरिया सर्च करेल की जिथे पावसाच्या पाण्याचं आपण स्टोरेज करू शकतो. म्हणजे आपण तलावांचं खूप हे कर गोष्टी आहेत की पावसाचं पाणी साठवण्यासाठी काही जे इन्फ्रास्ट्रक्चर ठेव बनवू शकतो, अशा गोष्टींना प्राधान्य देईल सर.
महाराष्ट्र शासनाची फ्लॅगशिप योजना आहे एक जलसंधारणासाठी, कोणती?
येस,
जलयुक्त शिवार.
जलयुक्त शिवार योजना सर. सर
आता खरंच शेवटचा प्रश्न की बघा, तुम्ही B H M S doctor होते, तिथे चांगलं फ्युचर होतं, you left it.
हां सर. हो सर. हो.
तुम्ही एस ओ आहेत ते सोडणार, उद्या तुम्ही UPSC करून डेप्युटी कलेक्टर सुद्धा सोडून दिली तर?
Yes sir. Sir, U P S C आता मे बी माझं एज नाही आहे, त्यामुळे तिकडे तर मी जाणार नाही. पण मला असं वाटतं डेप्युटी कलेक्टरच्या ठिकाणी काम करताना कामाचं स्वरूप आणि कामाच्या वेगवेगळ्या ठिकाणी जे आपल्याला काम करावं लागतं ह्या गोष्टी म्हणजे मला नेहमीच चॅलेंजिंग वाटत राहील. आणि त्यामुळे
पण आम्ही तुमच्या व्यक्तिमत्वाचा असा अभ्यास केलाय की स्थायी विचार नाही वाटत.
सर प्रोग्रेसिव्ह विचार आहेत माझे, जिथे आपल्याला प्रोग्रेस करायला भेटते आणि मला असं वाटतं ह्या पदाचा वेगवेगळ्या ठिकाणी फायदा होईल आणि वेगवेगळ्या ठिकाणी पोस्टिंग भेटली तर मी तिथे वेगवेगळ्या प्रकारे काम करू शकते, त्यामुळे एक मोनोटनी राहणार नाही sir.
आता मला एक सांगा, it's a really it's a last question.
Sir
एक डॉक्टर, एक सेक्शन ऑफिसर,
हां
आता आम्ही तुम्हाला डेप्युटी कलेक्टर म्हणून का सिलेक्ट कराल?
सर, आत्तापर्यंत मी माझ्या करिअरमध्ये ज्या वेगवेगळे चॅलेंजेस ॲक्सेप्ट केले, मला असं वाटतं की माझ्यामध्ये मला मी जे ठरवले ते अचीव करायची पर्सिव्हरन्स आहे, चिकाटी आहे, त्या दृष्टीने मी काम करू शकते आणि कामासाठी लागणारे स्किल पण डेव्हलप म्हणजे डेव्हलप करू शकते आणि ते शिकण्याची माझी चांगली तयारी आहे सर. ह्या दोन गोष्टी मला असं वाटतं की ह्या पदाला म्हणजे काम करताना जास्त फायदेशीर ठरते.
ठीक आहे, या तुम्ही, all the best.
Thank you sir.